माझ्या जीवनातील अतिशय महत्वाचा असा हा दिवस आहे आणि हा दिवस ईश्वराने माझ्या आयुष्यात मांडलेला आहे आज इथे निलेश राणे कुडाळ मालवण मधून आमदार निवडून आले म्हणून सत्कार आहे त्यांचा नितेश राणे देवगड कणकवली वैभववाडी त्यानंतर मंत्री मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि दोन चिरंजीव आणि वडील खासदार हे देशातील मला वाटतं एकमेव एक असेल एकमेव असे वस्तुस्थिती असेल मी आमच्या सर्व नेत्यांना दिल्लीचे माननीय मोदी साहेब माननीय अमित शाहजी श्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचा ऋणी आहे दुसरं म्हणजे सांगायचं तर मी म्हणाल माझ्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे तो यासाठी दोन्ही पुत्र कर्तृत्व निघावे हे भाग्य माझ्या माझ्या मला मिळालं दोन्ही पुत्र मुलाचा कौतुक वडील करतात अशाचा भाग नाही त्यांनी कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर बोलतो एवढी वर्ष बोललो नाही दोन्ही चांगलं शिकले मला अपेक्षित होत शिक्षण त्याने दोन्ही परदेशात पंधरा वर्षाचा असताना गेला न्यूयॉर्क मध्ये तो एमकॉम झाला पीएच डी झाला त्यानंतर तो खासदार झाला नितेश अमेरिकेतून लंडन मध्ये गेला एमबीए केला त्यांनी आणि भारतात पण दोन्ही येऊन त्यांनी डायरी मोकळी जा इतिहास असं नाही आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस निलेशला घेऊन गेलो एका ऑफिस मध्ये निलेश ही चावी हे ऑफिस तुझ आणि हे व्यवसाय तू सांग ते नितेश जसं का तुझा ऑफिस मध्ये हा व्यवसाय तू करायचा तुम्ही व्यवसाय करून राजकारण केलं तर माझं काही हरकत नाही फक्त राजकारण राज करतो त्यामुळे आम्हाला कोणाच्या खिशात हात घालायची गरज नाही काही गरज नाही बघा मी नव्वद ला आलो आज मी ती एका एक कोणी सांगाव कॉन्ट्रॅक्टरने कोणी किंवा राणीने नेऊन पैसे दिले क्या निवेश नितेश आम्हाला कोण वेळ जायची गरज नाही आम्ही स्वतः स्वतःच्या कर्तृत्व आणि म्हणून मला गमिंड दोन्ही मुलां मी सांगितलं ते ऐकलं अनुकरण केलं त्याच पालनही करत बांधवन फार अशेषण येतात कि वडील आपल्या मुलांचं कौतुक भर जाईल सर असं काळही नाही पण मी तर अपवाद असेल आणि म्हणून या दोघांबद्दल मला अभिमान म्हणजे नव्वद मी सिंधदुर्ग जिल्ह्यात माझा जन्म पण शिक्षण वगैरे बाकी राजकारण सगळं मुंबईच संपूर्ण आयुष्य मुंबई नगरसेवक बीएसटी चेअरमन झालो असता माननीय बाळासाहेब एक दिवशी म्हणाले नारायण विधानसभेची निवडणूक एकोणीशे नव्वद ची येते तुला सिंधुदुर्गात जावं लागेल साहेब मी तसं काही ओळखीच कोण नाही फक्त जन्म झालाय नाते फक्त त्यांना ओळख नारायण तुला तुझ्या नावाची मागणी जावं लागेल काय बोललो नाही नमस्कार केला आणि निघाला नंतर मी आलो नव्वद साली आताचे कार्यकर्ते पैकी तेव्हा पहिल्यांदा भेटलेले काय अनेक जण आहेत काय खाली आहे मी जिल्ह्यासाठी मतदारसंघासाठी इतक्या सवंगड्यांसाठी कार्यकर्त्यांची नौका असताना पण पहिल्याच निवडणुकीत ज्या मालवणकर गुडाळ कणकवलीकरांनी मला मतदान दिलं आणि लोकप्रतिनिधी बनवलं त्या सर्वांचे प्रत्येकदा आज आभार मानतो आज हे दिवस तुम्ही मला दाखवले माझ्या कुटुंबियांना दाखवले माझ्या मुलांना दाखवले हे काम तुम्ही केलं पण त्या कामाचे निळेश मी सांगितल्याप्रमाणे निलेश, निलेश म्हणाला अतिशय चांगलं वाक्य तुमचे उपकार आमचं आयुष्यभर पूर्ण करू हे आम्हाला सांगता येत नाही सांगता येत नाही पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू या आयुष्यात तुम्ही केले उपकार आम्ही कसे पूर्ण करायचा विचार करू पण तुमचे मोठे उपकार आहेत ते उपकार आम्ही कधीच विसरणार नाही आणि म्हणून आजचा दिवस सिंधुर्ग सिंधुदुर्गाचे सर्व तालुके जनता यांचाच आहे आम्ही निमित्त आहे एकदा सचिन तेंडुलकरचा सत्कार त्याने विक्रम केला तेव्हा हे जाहीर त्याचा कार्यक्रम सत्काराचा होता देताना सचिन म्हणाला अहो तुम्ही माझा सत्कार करताय पण या यशाच निमित्त मी नाहीये माझ्या हातातली बॅट आहे बॅट आहे तरी श्रेय स्वतःकडे घेतलं नाही आजही मी माझी दोन्ही पुत्र आम्ही कोणत्याही यशाच कोणत्याही कामाचं कोणत्याही कर्तृत्वाच आमचं श्रेय आम्ही मानत नाही त्यांच्या आमच्या मतदारांचं श्रेय आहे असं आम्ही मतदारांचं सदैव आम्ही कुठूनही निघालो जिल्ह्यात आलो लोकांची काम प्रश्न याशीच आमचे दिवस जातात एक दिवस तुम्ही दाखवा राणी निलेश कुठे चित्रपटाला गेले कुठल्या कार्यक्रमाला गेले मनोरंजनाला गेले कि अजून कुठे नाही आमचा ध्यास हा सिंधुदुर्गाचा विकास आमचा ध्यास या सिंधुदुर्गातील चर्चा सुखी समाधानी समृद्ध जिल्हा व्हावा हा आमचा ध्यास आहे बांधव ध्यास काय राजकारण चाललंय राजकारणात तुम्ही पस्तीस वर्ष प्रवास करतोय पाहिलं लोकांचे स्वभाव पाहिले कधी कधी वाईट वाटायचं कुठे आलो आपण कशी लोक वागताय नाही म्हणालो माझा जिल्हा आहे या लोकांनी कशी वागणूक आपण पुढे जायचं यांची सेवा करायची विकास करायची काही लोकांनी आरोप करणारे पण होता जिवंत आहेत सोडून गेलेले पण आहेत त्यांची काही कारस्थ नाही तेही माहितीये मला सोडून गेलेले आज कुठे आहे आणि माझ्या सोबत असणारे आज कुठे आहेत ते बाकीच्याला विचार करतो कुठे मी आहे तिथेच आहे हो निलेश तिथे आहे काय आरोप ते राजकारणात नव्हते तो असाय तू तसा आहे अरे आम्ही असे आहे म्हणून लोकांनी नि, ओढून निलेश दहा दिवस तरी ही मंडळ जे काम केलं ते तुम्ही अनुभवलं मागच्या दहा वर्षाचा आमदार मला नाव नाही हे पाहायला मिळालं अनुभवला मिळालं लोकांचे फोन येतात का अह काय तुमचा आमदार बोलतोय काय त्याचा अभ्यास आहे फोन पण जनतेला पण एकमेकाला मुलाचं कौतुक बोलत नाही त्यांनी जे मेन आहे परिश्रम करतोय ते बघा हो आमचा नितेश आज पालकमंत्री पालकमंत्री म्हणून एवढ्या कमी दिवसात तो झपाट्या कामाचा लावलाय बाकीच्या मंत्र्याचा आढावा घ्याव घ्या हो। कुठे असतात काय करतात किती प्रस्ताव आणले किती मार्गी लावले किती लोकांचे प्रश्न सोडवले हो लोकांनी हा ह्याचा विचार करायचा कि आम्ही निवडून दिलेला माणूस व्यक्ती योग्य आहे तर कसा आहे योग्य माणसा निवडून दिल्यास तिथे विकास दिसतो समृद्धी येते लोक सुखी आणि समाधानी होता म्हणून अशा माणसाला निवडून देताना आनंद आहे आणि सवाधनाची पूर्ती पण आहे भविष्यात लक्षात ठेवा चुकून अन्य काही विचार करू नका विचार करू नका आता लावायचा प्रयत्न करतात का हो कोणाच्या कार्यक्रमाला चालला कोणाच्या म्हणजे अहो शिवसेना एकनाथ शिंदे गटाची तिथे आमचा निलेश निलेशिवा राहिला भारतीय जनता पक्ष नेहमी एक आहे तीन पक्षाच एक कुटे सरकार आहे आम्ही कुठे गेलो तरी सरकारमध्ये एकच आहे म्हणून कृणाच्या मंचावर जाणे कोणाबद्दल बोलणं म्हणजे दुसऱ्या पक्षात जाणे एवढे कच्च्या मनाचे आम्ही नाही आहोत काही निवडणुकीत आमच्यावर भरपूर प्रचार केला हे विसरत नाही निलेश नितेश काय करतात वाईट स्वभाव आहे भाजपात येऊ किंवा शिवसेना एकनाथ गटाला येऊ तुम्हाला सॉफ्ट स्वस्त लागू देणार नाही तुम्ही बोललेले शब्द कानावर आहे अरे माझ्यापासून कोण नाही वाचू शकत कोण नाही दोन्ही पक्षाचे नेते विद्यार्थ्यांना सांगितलं ना योग्य जागा आणि कोणी प्रयत्नही करू मी त्यांनी नको आणि आमच्या नको ना त्यांच्या नको आम्हाला सिंधुदुर्ग घडवायचा आहे आम्ही काय का मिळवायला आलो नाही सगळं मिळवूनच आलो आहे मी उद्योगपती असतानाच इथे आलो आजही आहे निलेश तिथे दोघही उद्योजक आहेत